महाराष्ट्राच्या राजकारणात मागील तीन दिवसांपासून घडामोडींना वेग आला आहे. काही मंत्र्यांच्या वादग्रस्त वागणुकीवरून सरकारवर विरोधकांनी कडाडून टीका केली. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अशा मंत्र्यांवर कारवाईसाठी सज्ज असल्याचं बोललं जात होतं. मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होणार असल्याच्या चर्चांनीही राजकीय वातावरण तापलं होतं. नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री dhanjaymundhe अचानकच सक्रिय झाले. त्यांनी सलग दोन दिवस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे ते पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळवण्यासाठी लॉबिंग करत असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान कृषीमंत्री manikraokokate एका वादात अडकले. विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांचं मंत्रिपद धोक्यात येईल असं बोललं जात होतं. अशावेळी dhanjaymundheच्या भेटींनी त्यांना कृषी खातं मिळणार का या चर्चेला अधिकच हवा मिळाली. तथापि खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सगळ्या चर्चांवर पडदा टाकला आहे. dhanjaymundhe यांनी मला तीन वेळा भेट दिली आहे, पण त्या भेटींमध्ये मंत्रिमंडळाविषयी कोणतीही चर्चा झालेली नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीस म्हणाले, मंत्रिमंडळाबाबत निर्णय घेण्याचे अधिकार माझ्याकडे, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांच्याकडे आहेत. मुंडे यांच्या पातळीवर अशी चर्चा होत नाही. तसेच मंत्र्यांच्या वादग्रस्त वर्तनावर त्यांनी स्पष्ट इशाराही दिला. जर कुणी बेशिस्त वागलं तर त्यावर कठोर कारवाई केली जाईल. मी, उपमुख्यमंत्री पवार आणि eknathshinde आम्ही तिघही याबाबत एकमत आहोत, असं फडणवीसांनी ठामपणे सांगितलं. ajitpawar यांच्या एका वक्तव्यानंतर मुंडेंच्या पुनरागमनाच्या चर्चेला बळ मिळालं होतं. विशेष म्हणजे कृषी खात्यातील कथित घोटाळ्याप्रकरणी dhanjaymundheंना न्यायालयाकडून दिलासा मिळाल्यामुळेही ही शक्यता व्यक्त केली जात होती. पण मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सध्या तरी त्यांचं मंत्रिमंडळात पुनर्प्रवेशाचं काहीही नियोजन नाही.